नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Swati Little World. आज म्हटलं स्पेशल रेसिपी करत जरा अशी. साहिल दादा आलेला आहे आमचा. म्हटलं मला गाजर किसून दे, आपण नाही का कचोरी आणि गाजर हलवा करू म्हटलं. त्याला म्हटलं गाजर किस, दरवर्षी माझे गाजर किसायला असतो. बघा ही परू राणी आमची कशी करते, कशी ना तिला किती आनंद झाला आहे. तो गाजर किसते, तिला पण आनंद झाला आहे. तिला वाटते कोण काम करते आज किचनमध्ये. आल्यावर ना किचनमध्ये नाही तर बेडरूममध्ये उचकायला असते, काहीतरी उचकणार, ट्रॉलीमधलं सामान काढणार, त्याचं काही ना काही काम चालूच असतं. गाजराची रेसिपी काय नाही शूट केलं, कारण कचोरी बनवायची होती, नाही तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता दोन्ही पण ना. त्यामुळे म्हटलं मग व्हिडिओमध्ये एकच कोणती तरी रेसिपी दाखव. गाजर हलवाची पण म्हणजे रेसिपी मी तुम्हाला एक दिवस शूट करून नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. साईला म्हटलं की त्याला तू पटापटा गाजर किसतो, दरवर्षी तो माझा गाजर किसतो माझे, आणि त्याच्या नशिबातच असता गाजर हलवा, तो खातो पण माझ्या हातचा, त्याला माहिती आहे. तोपर्यंत इकडे मी भाज्या वगैरे कट करून घेत होते. बाकीच्या कचोरी बनवायला भरपूर असा लसूण घेतला निसून, आणि मटार होते फ्रेश सकाळी आणलेले, म्हटलं फ्रीजमध्ये ठेवली परत ती टेस्ट वेगळी येऊन जाते ना, त्यामुळे फ्रेश मटारची छान लागते भाजी. मग म्हटलं आजच करून घेते. आज ते पण घरी होते, हे पण होते, सगळेच. मग एक होते ड्युटीला गेले का काय खावं, थंड झाल्यावर गरम गरमच कचोरी छान लागते. त्याच्यामध्ये मी कढईमध्ये तेल टाकून घेतले. कढई पण खूप जाडी, लवकर गरम होत नाही. हिंग, जिरं, मोहरी आणि हिंग पण हिंग टाकलं थोडंसं. हिंगाने कसं पचन आपलं म्हणजे गॅस वगैरे होत नाही आपल्या काही तेलकट वगैरे खाल्ल्यावर. एवढं हेवी खायचं म्हटलं थोडंसं होतंच. भरपूर असा लसूण, अख्खा लसूण टाकून घेतला मी चांगला लाल लाल होईपर्यंत त्याला तळून घ्यायचा चांगला. आणि तुम्ही म्हणजे जास्त गावरान लसूण त्याच्यामुळे ते काय कुटून वगैरे नाही घेतला मी, अख्खा असाच टाकला. कारण आमच्या शेजारच्या भाभी करीत असतात कचोरी, त्या मला दिल्या ना, मला फार आवडायची त्यांची कचोरी. मग मी म्हटलं ते करूनच घेते, जास्त काही मिरच्या टाकायच्या नाही, थोड्याशा टाकायच्या 4-5 जर आपल्या अंदाजाप्रमाणे, कारण कचोरी जास्त तिखट काही चांगली लागत नाही, कारण आपण चटणीबरोबर खाणार आहे तीच कचोरी. त्याच्यामुळे मिरच्या तेलात टाकल्याने जरा स्वाद म्हणजे प्रत्येक तेलामध्ये उतरतो मिरच्याचा बी आणि लसणाचा बी सुगंध. मस्त असे भरपूर मटार टाकले होते. बटाटे काही 2-3च टाकायचे, नुसती बटाट्याची पण येते आणि ही मटरची केली होती मी, कारण हिरवे मस्त वाटाणे हिरवे एवढे मार्केटमध्ये थंडीमध्ये फ्रेश वाटाणा भेटतो ना. आता काही सीजनच चालू आहे त्याचा भरपूर असा, म्हणजे 100चे 3-3 किलो देऊ राहिले. तर मी तर प्रत्येक भाज्यात करते असं खिचडी भातात तर भरपूर असे टाकून देत असते आता. म्हणजे जे सीजनमध्ये खायचं ते भेटत नाही परत परत ना, त्याच्यामुळे त्याचा मनसोक्त आपण आनंद घ्यायचा. परत किती बी मागितलं तर 60 रुपयाची 70 रुपयाची पाव असते आणि ते बी फ्रेश नसते तर आणि ते असते तर आपले ग्रीन पीस भेटतो याच्यामध्ये, तर तो तर काही चांगला नसतो एवढं भेटत ना. आणि बघा बघू शकता ते शिजल्यानंतर मी चांगलं 10 मिनटं त्याला ताट ठेवून मीठ टाकूनपर्यंत त्याला शिजून घेतलं चांगलं ताट. त्याला पाणी वगैरे टाकायचं नाही अजिबात, त्याला अंगचंच पाणी भरपूर सुटतं, कारण कवळे वाटाणे त्याच्यामुळे खूप छान म्हणजे टेस्ट येऊन जाते त्याची. आणि आम्ही नाही तर ग्लासाने पण रगडू शकतो आहे आपण. भरपूर असा पसारा पडला होता किचनमध्ये. तोपर्यंत इकडे म्हटलं मी करून घेते. आता झाली होती भाजी तर थोडी थंड गरम असताना लाट आणि भाजीने एकदम बारीक करून घ्यायची, नाही तर आपण आपलं पावभाजीचं हे असतं ना करायचं, त्याने पण बारीक करून घेऊ शकतो ग्लासाने वगैरे. गरम गरम असताना पटपट करून घ्यायची. पण मी तोपर्यंत मग लागले होते करायचं पुरणपोळीसारखं ते गोल गोल करायचं, चमच्याने टाकून घ्यायची थोडी थोडी भाजी, कमी मस्त मंद आचेवर चांगलं होऊन द्यायचं, तळून घ्यायची. तोपर्यंत तेल टाकलं टाईम म्हणजे सारखं एक आणि लाटता पण येतं, असं काही नाही की लाटता येत नाही. ह्या काय सारख्या हाताने तर थोडंसं वरचं पीठ टाकायचं. म्हटलं जास्त पीठ झालं तर मग ते टेस्ट नुसती पिठाचीच येईल कणकीची. आपली साध्या गव्हाचं पिठाची ज्याला मैदा लागतो ते मैदा पण वापरू शकतो, पण मैद्याच्या कसं कडक होतात नंतर. तूप वगैरे टाकून घेतो ना मी, तर हातानेच केल्या थापून वगैरे मस्त व्यवस्थित, लाटणे तर केल्या पण नाही, त्या पण मस्त करतात भाभीने मला म्हणजे जसं बघितलं होतं मी त्यांचं तसंच मी एकदम ट्राय केलं. बघू शकताय तुम्ही, जास्त काही मोठं पण नाही बारीक पण नाही अशी. आणि त्याच्यासोबत आहे ना चटणी करायची, टोमॅटो वगैरे लसूण, 3-4 टोमॅटो घ्यायचे, लसूण घ्यायचा बराचसा, 2-3 मिरच्या घ्यायच्या आणि हे घ्यायचं कोथिंबीर घ्यायची, बरीच बरीच कोथिंबीर घ्यायची, त्याची चटणी करायची मस्त अशी थंड फ्रीजमध्ये ठेवायची, केल्यानंतर बारीक करून फ्रीजमध्ये ठेवायची, मीठ वगैरे टाकून, काळे मीठ टाकायचं नाही तर एखाद्याला काही चाट मसाला आवडते टाकायचं. तोपर्यंत बाकीच्या पण करून घेते अशा पुऱ्या हळूहळू. एका वेळेस जास्त जर तेल टाकलं ना आपण, एका वेळेस 3-3 4-4 होतं. आणि साईदादा आमचा शूट करीत होता माझ्याकडे, त्याला म्हटलं पुरीवर करते नाही, तिकडे इकडे धरला माझ्याकडे मोबाईल, तुम्हाला तळताना मला दाखवायचं होतं कमी गॅसवर अशी लाल होऊपर्यंत मस्त अशी मंद गॅसवर चांगली तळून घेतली व्यवस्थित छान. आणि स्पेशली त्याला खूप आवडली. त्याच्या तो म्हणला माझा मामी माझा मित्र पण आणायचा असा युपीवाला मित्र होता त्याचा, तो ना त्याची मम्मी भेटायला तसं नवोदयच्या शाळेमध्ये शिकायला होती ना, तो सांगत होता त्याच्या मला. म्हणलं मला पण आवडते बाबा आपण करू म्हणलं, ह्या शेजारच्या भाभी करतात. त्याला आठवलं मग तेव्हा सांगत होता मला भरपूर ते आलाय तर रोज वेगळं काहीतरी असतात. कशी पोरं नाही येते तर मामाच्या इकडे वाटतं. पहिला इथे ते उल्हासनगरला होतं तिथंच माझ्यापाशीच राहिला होता, पण म्हटलं इथं आता करते मी आज. आणि बाहेरून खाली गार्डनला वगैरे पोरं गेले होते, म्हटलं पण तेलाचंच काम असलं मी त्यांना काही जवळ घेत नाही. थोडंच तेल टाकलं होतं तुम्हाला दाखवायला, नंतर मी 3-3 4-4 असं काढून घेतलं भरपूर, म्हणजे एक एक सोबत, म्हणजे थोडं थोडं करायला भरपूर टाईम निघून जातो ना आपला पण. हे फुगत्यात पण काही काय जर वाटाणे तर चांगले स्मॅश झालेले असले ना बारीक तर फुगतात व्यवस्थित छान, नाही तर अशा फुगत नाही तर. आणि वाटाणा जर बाहेर आला मग फुटत ते लाटण्याने जास्त शक्यतो फुटतात ते, हाताने केलं तर तेवढं चांगलं एकदम व्यवस्थित. बघू शकता किती फुगली होती ती मस्त छान व्यवस्थित.
फुल गॅस नाही करायचा, जरा मंद गॅसवर करून घ्यायची, कारण आतमध्ये पण जाड असतं ना, ते आतमध्ये पण तळलं पाहिजे. गरम गरम खायला छान लागते, असं नंतर गार पडल्यावरती मग टेस्ट नाही येत त्याची. मला मला स्पेशल खूप आवडायची, त्यांना पण मी म्हटलं तुम्हाला आवडली का नाही, दिले ते एकदा, ते म्हटले कर छान लागते तर मग करून घेतलं. आणि लाल लाल असे फोड आले, छान वाटते दिसायला पण एकदम. काही काही पदार्थ असे दिसतात क्षणी खाऊशी वाटते त्यांना. काही काही किती ते कलर वगैरे वेगळा आला ना भाज्यांना, असे काळ्या बिळ्या झाल्या ना मग ते खाऊशी पण वाटत नाही, तशा वेगळ्याच त्या पदार्थ म्हणजे एकदम दिसता क्षणी बघा तुम्ही किती छान वाटते ती, बघितल्या बघितल्या वाटतं. आमचा साहिल दादाला तर हे पण नव्हतं, म्हणतो मामी लई छान झाली हो, लई कंट्रोल होत नव्हतं, त्यांनी लगेच घेतली खायला. म्हणलं धर प्लेटमध्ये तुला घेऊन जाय आता खायला. मग त्याला पण दिली चटणी वगैरे. चटणीचा व्हिडिओ टाकायला पाहिजे होता मी, म्हणजे तुम्हाला कसं टाकायला सोपं झालं. एवढी काय तुम्ही सांगितलं मी तशी करा आता तुम्ही, एवढी काय हे नाही आहे, म्हणजे करायला सोपी आहे एकदम. आणि व्हिडिओ खूप मोठा झाला असता, मग स्वयंपाक पण हलवा वगैरे पण करायचा होता आणि बाकीचं पण भाजी पण याच्यासोबत वाटाण्याची भाजी केली होती मी दुसरी अशी लाल मस्त सुक्या सुक्या वाटाण्याची केली होती, ती पण छान झाली होती. त्याच्यासोबत खायला चटणीसोबत कशासोबत बी खाऊ शकतो कोणी कोणी. ते तर लोकं आहेत ना UPवाले याचीच खाते तर खिरीसोबतच खाते जास्त, तर त्यांच्या तर खीरच असते. त्यांच्या काही काही रेसिपी छान असतात, मला जेवढे आवडतात मी तेवढे करत असते, ज्याने आवडत त्याने करत असं आहे त्यांचं. त्या लाल ही जरा जास्त लाल झाली ही पुरी माझ्याकडून, लक्ष साहिलच्या गप्पा मारण्यात लक्ष, पोरं आले ना खूप मजा असते, गप्पा वगैरे मारतो, म्हणजे मामी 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 असं करायचं सारखं, त्याला शब्दालाच मामी असतं त्याचं, म्हणजे त्याला खूप जपलेली मी, माझ्यापाशी लहानपणीपासून असायचा ना, गप्पा मारित होता. शूट पण तोच घेत होता माझा. तर माझं ट्रायपॉडचं पोरांनी ना पाडलं, त्याचं खालचं तो पाय तुटला होता त्याचं स्टँडचं. मग तो म्हणला मामी तुमचं शूट मी घेतो आज. चला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.